भारत माता की वंदे.
Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. योजनाचा प्रसार व प्रचार करण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी कंबर कसून लोकांपर्यंत ह्या योजना पोहोचवण्याचं काम या ठिकाणी सुरू केलेलं आहे. पाहूया या ठिकाणी या सर्व योजनाबद्दल येथील जो कार्यक्रम लावलेला आहे त्याच्यामध्ये काय सांगत आहेत या ठिकाणचे कार्यकर्ते, पाहूया. काय सांगाल मॅडम, अर्थसंकल्प महाराष्ट्राच्या हिताचा या ठिकाणी करण्यात आला, त्यामध्ये विविध योजना ज्या आहेत त्या जनतेसाठी काढण्यात आल्या, कोणकोणत्या योजना आहेत, काय सांगाल?
खरं तर मी अभिनंदन करेन आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार, कारण एवढा चांगला अर्थसंकल्प जो महिला केंद्रीय आहे, महिलांसाठी बऱ्याचशा योजना आहेत. आपण सर्वजण पाहतोय की माझी लाडकी बहीण ही जी योजना आहे ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप जास्त वेगाने कार्यरत होत आहे. महिलांची रांगा लागतायत आणि आमचे सर्व पदाधिकारी त्या महिलांपर्यंत पोहोचण्यात यशस्वी होत आहेत. आणि महिलांसाठी पिंक ई रिक्षा आहेत, महिलांना जे व्यावसायिक प्रशिक्षण आहे त्याच्या व्यावसायिक शिक्षणामध्ये पण फीची सूट दिलेली आहे. अशा बऱ्याच योजना आहेत. 3 सिलेंडर आपल्याला फ्रीमध्ये मिळणार आहेत, गॅसचे आपले पेट्रोलचे पण जी किंमत आहे ती कमी होते. तर ह्या सगळ्या जो बजेट आहे तो खूप लोकांच्यासाठी आहे आणि त्यामुळे आम्ही सगळेजण या बजेटचं स्वागत करतो आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत या सर्व गोष्टी कशा पोहोचवता येतील, जास्तीत जास्त महिलांना याचा लाभ कसा देता येईल यासाठी आम्ही सर्वजण कार्यरत आहोत आणि त्यासाठीच मी आपल्या सरकारचं अभिनंदन करते. त्यांच्या मार्फत आपल्या महाराष्ट्राचा खरंच चांगला एक विकास होणार आहे आणि देशामध्ये सुद्धा महाराष्ट्राचं नाव पुन्हा एकदा आणखीन उंचीवर नेऊन पोहोचेल.
योजनामध्ये जनतेने, आम जनतेने लाभ घेतला पाहिजे या सर्व योजनाचा, त्यासाठी जनतेला काय अपील करू इच्छिता?
कसं आहे की ही योजना जनतेसाठी आहे आणि जनतेने त्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे आणि खरंच घेते. मला आनंद होतोय की मी बघते जेव्हा बाहेर की महिला सुद्धा आहेत आणि इतर जे लाभार्थी आहेत ते त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी खूप उत्सुक आहेत आणि ते सरकारपर्यंत पोहोचून त्याचा लाभ घेतात. आता आपण बघितलं की माझी बहीण लाडकी, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना आहे, सर्व महानगरपालिकांमध्ये या योजनेचं काम चालू आहे. त्याचबरोबर अंगणवाडी सेविका आहेत, आशा सेविका आहेत, बचत गटाच्या महिला आहेत, या सर्वांमार्फत ही योजना सर्वसामान्य महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले जातात आणि त्याचा खूप चांगला एक रिझल्ट येतोय.
संपूर्ण देशभरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ही योजना आम जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी कंबर कसलेली आहे, काय सांगाल?
नाही, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा कंबर कसूनच उभा असतो, तो कधी कंबर ढिली पडू देत नाही. त्यामुळे पदाधिकारी काम करतात आणि पुन्हा महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभेत सुद्धा आम्हाला या योजनांचा फायदा. कसं आहे की विरोधक नेहमीच काहीतरी उलट बोलत असतात, त्यांच्याकडे उलट बोलण्याशिवाय आणि काहीतरी काढण्याशिवाय काम नाही आहे. पण प्रत्येक योजना ही लोकांसाठी आहे आणि त्याचा लाभ लोक घेत आहेत आणि आमचे पदाधिकारी लोकांपर्यंत पोहोचतात. आज सुद्धा आमची हीच चर्चा झालेली आहे.
माझा देश माझं कुटुंब या युक्तीप्रमाणे चालणारे देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, आज त्यांच्यामुळेच गोरगरिबांचे कामं होत आहेत, गोरगरिबांपर्यंत विविध योजना पोहोचत आहेत. आज त्यांचं धन्यवाद कसं मानू इच्छितो?
खरं तर धन्यवाद मोदीजी असं म्हणून आम्ही बरेच वेळा म्हणालोय, पण कसं आहे की एवढे चांगले पंतप्रधान आज तिसऱ्यांदा त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे आणि ही शपथ घेण्यामध्ये सर्वसामान्य जनतेचा भाग आहे, सहभाग आहे. त्यांच्या विश्वासामुळेच, मोदीजींचा जो विश्वास आहे त्या विश्वासाच्या जोरावर आज हे पुन्हा सरकार केंद्रात सुद्धा आलेलं आहे आणि त्यामुळे अभिनंदन आणि त्यांचे आभार, मोदीजींचे आभार हे किती वेळा मानायचे, प्रत्येक क्षणाला मानावे तरी पण ते कमीच आहेत आणि त्यामुळे मोदींचे आभार आम्ही महिला तरी नेहमीच मानत असतो.
मुत्सद्दी नेता जे आहेत आपले देवेंद्र फडणवीसजी, त्यांचंही मोठं योगदान असतं, त्यांच्याबद्दल काय आज काय सांगू इच्छिता व्हिडिओच्या माध्यमातून?
देवेंद्रजींचे निर्णय हे खरंच अचूक असतात आणि आम्हाला खरंच अभिमान वाटतो की असा नेता आमच्याकडे महाराष्ट्रामध्ये आहे आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी ही खूप चांगलं काम करते आहे. त्यामुळे आम्ही नेहमीच फडणवीस भाऊंच्या बरोबर आहोत. कालही होतो, आजही आहे, उद्याही असणार आहेत आणि त्यांच्या प्रत्येक लढाईमध्ये आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून लढणार आहोत.
धन्यवाद. साहेब, आज संपूर्ण मीरा भाईंदर शहरामध्ये नव्हे तर संपूर्ण भारत देशामध्ये योजनांचा लाभ आम जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यकर्त्यांनी कंबर कसलेली आहे. मीरा भाईंदर शहरातील या गावठाणमध्ये कार्यकर्त्यांनी एवढा मोठा प्रोग्राम ठेवला, कार्यकर्त्याचं कसं अभिनंदन करू इच्छितो?
बघा, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे, कारण ही जी योजना सर्व महाराष्ट्र सरकारने दिली आहे ती जनतेच्या उपयोगासाठी आणि खूप चांगली योजना आहे, ज्याचा लाभ प्रत्येक जनजन लोकांनी घ्यायला पाहिजे. त्यासाठी तसं पण भारतीय जनता पार्टीचा जो कार्यकर्ता आहे तो 365 दिवस तो आपला काम करत असतो आणि जनतेसाठी काम करत असतो. तर ही तर आणखीन चांगली योजना आहे जी पोहोचवण्यासाठी कार्यकर्ता आमचा सज्ज आहे.
आज या ठिकाणी खूप चांगला सुंदर उपक्रम राबवण्यात आलेला आहे. विविध योजना जनतेपर्यंत पोहोचल्या पाहिजेत त्यासाठी हा कार्यक्रम लावण्यात आला. या कार्यक्रमाला जे आयोजकांनी हे योजना राबवलेली आहे त्यांचं कसं धन्यवाद म्हणून काय सांगाल?
नक्कीच इथे काशिमीरा मंडळ, भारतीय जनता पार्टी काशिमीरा मंडळतर्फे महिलांकरिता ज्या राज्य शासनाकडून, सेंट्रल गव्हर्नमेंटकडून ज्या योजना आलेल्या आहेत त्या आपण लोकांपर्यंत कशा पोहोचू शकतो या माध्यमात, याकरिता आपण मंडळाच्या माध्यमातून कार्यक्रम लावण्यात आला होता. मंडळ अध्यक्ष अनिल ताटे, तुषार पारधी आणि स्वतः मी, तसेच माननीय आमदार श्री नरेंद्र मेहता साहेब, जिल्हाध्यक्ष किशोर शर्माजी यांच्या नेतृत्वाअंतर्गत इथे गावठण येथे आपण साळवे मॅडमच्या मार्गदर्शनाअंतर्गत शिबिर लावण्यात आलं होतं, मार्गदर्शन शिबिर लावण्यात आलं होतं. त्यामध्ये भरपूर प्रमाणात महिलांनी इथे सहभाग घेतला आणि उत्सुकता दाखवली की आम्हाला या योजनांचा लाभ घ्यायचा आहे. आणि आयोजकांचा आणि तसेच मी सर्वांचे भारतीय जनता पार्टीचे तळागाळातले कार्यकर्ते जे आमचे कार्य आणि योजना या लोकांपर्यंत पोहोचवतात, मी त्यांचे सुद्धा आभार मानतो. आणि त्याचबरोबर देवेंद्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस साहेब यांचे सुद्धा मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोरगरिबांचा विचार करून अर्थसंकल्पामध्ये विविध योजना मांडण्यात आलेल्या आहेत, काय सांगाल?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजचा जो मीटिंगचा आमचा जो विषय होता, प्रदेशमधनं आमच्याकडे आम्रपाली साळवी जे वक्ते आहेत त्यांनी आज आम्हाला डिटेलमध्ये पूर्ण फायनान्स बजेट आज आम्हाला सांगितलं, अर्थसंकल्प, आणि त्यात खास करून ज्या योजना ह्या अर्थसंकल्पामध्ये सांगितल्या त्या खरोखरच मी सर्वात पहिलं माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मनापासून अभिनंदन करतो की त्यांच्यामुळे आज ही योजना आली. आणि सर्वात महत्त्वाची जी योजना जी आता सध्या फेमस होते सर्वात म्हणजे ती मुख्यमंत्री लाडकी बहीण, आणि त्याचा जास्तीत जास्त उपयोग आम्ही करणार आहे. कारण की ज्या पद्धतीने ज्याचे विरोधक पहिले आमच्यावर टीका करत होते, असं आहे तसं अनेक खोट्या खोट्या गोष्टी सांगत होते, आणि जशी योजना आली तर आज ते स्वतःच पळत आहेत भरायला. भले आमच्या सरकार ठीक आहे, चांगली गोष्ट ते करतात, त्यांना आम्ही त्याबद्दल नाही, पण त्यांनी पण आमच्या योजनेचा एक्सेप्टन्स घेतलेला आहे. यावरून एक गोष्ट समजते की मुख्यमंत्र्याने बोलतात ना, सही वक्त पे सही एक बोलते चीज की आहे, आणि हे खरोखरच एक चांगली गोष्ट आहे. आणि ही अशी स्कीम आहे, काही विरोधक त्यात अफवा पण पसरवत आहेत की ही फक्त इलेक्शन पुरतं आहे, पण मी तुम्हाला 100% सांगू शकतो एखाद्या अर्थसंकल्पमध्ये बजेट केल्यानंतर ही योजना चालू आहे. जशी किसान आपलं जे योजना आहे आपले 2000 जे भेटतात केंद्राचे असू दे ना राज्य, त्याचप्रमाणे महिलांची योजना, आणि ही योजना आता ही कंटिन्यू राहणार आहे. कारण की कुठल्या सरकारमध्ये दम नाही की महिलांच्या विरोधात जाऊन ही योजना बंद करणार, भले आमचं सरकार असो या कुठल्या सरकार असो, पण आम्हाला पूर्ण गॅरंटी आहे की हे अशा अनेक चांगले विकास कामामुळे आमच्या सरकार येणार. आणि राहिला प्रश्न जे खोटे नरेटिव्ह सेट करतात त्याच्यासाठी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी सक्षम आहे. यावेळी आम्ही गेल्या वेळी आम्ही काही गोष्टी तयार नव्हतो, पण यावेळी आम्ही नक्की तयारी आहे, आम्ही हे सर्व खोटे नरेटिव्ह खोडून काढणार आहे.
कार्यकर्ते यांनी कंबर कसून या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम सुरू केलेलं आहे. तुमच्या प्रभागातल्या कार्यकर्त्यांना काय सांगू इच्छिता?
आतापर्यंत आमच्या प्रभागामध्ये मी स्वतः असू दे, आता तुषार पारधी असू दे, सचिन म्हात्रेजी असू दे, मीराजी यादव असू दे, या सर्वांनी आपल्या आपल्या ऑफिसमध्ये लाडकी बहीणचे फॉर्म ठेवलेले आहेत. सर्वीकडे ते फॉर्म भरण्याचे चालू झालेले आहेत. बहुतेक जागी आम्ही दोन तुषार पारधी, आपले तुषार पारधी, सचिन म्हात्रे आणि त्याचे कॅम्प पण झालेले आहेत. तिथे नायनामध्ये 300 350 300 टोटल 1001 लोकांनी आतापर्यंत फायदा घेतला. यात काही गोष्टी अशा आहेत की यात आपले जे बाहेरून आलेले आहेत, महाराष्ट्रात आलेले आहेत आपले आमचे काही उत्तर भारतीय समाजातले, गुजराती समाज, तर त्यात काही टेक्निकल गोष्टी आहेत, तर त्याबद्दल फक्त थोडा वेळ लागतो. पण बाकी आपल्या महाराष्ट्रातले जे स्थानिक आहेत त्यांच्यासाठी कुठल्याही प्रकारचा अडचण येत नाही, त्यामुळे त्यांची आम्ही फटाफट हे करतो. आणि जे एलिजिबल पण कमी लोकच आहेत त्यात, कारण की गरिबांसाठी स्कीम असल्यामुळे ते आम्ही पूर्णपणे गरिबांना पाड्या पाड्यात जाऊन आम्ही ती स्कीम राबवणार आहे.
शेवटच्या गरिबाचा विचार करून आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी या सर्व योजना अर्थसंकल्पात मांडलेल्या आहेत आणि अर्थसंकल्प पास झालेला आहे. या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेबांचं कसं कौतुक करू इच्छिता?
नरेंद्र मोदीजींचं कौतुक एवढं करेल तेवढं कमीच आहे, कारण ज्या पद्धतीने त्यांनी जे 15 वर्षापासून जे काम करतात, 10 वर्षापासून 2 टर्ममध्ये, आणि त्या अपेक्षेने जरी आम्हाला जरी हे झालं नाही खोट्या अफवामुळे, पण ते त्यांचं काम थांबलं. ज्या दिवशी ते त्यांचं पंतप्रधान पद त्या दिवसापासून ते कामाला गेले. तर आज तुम्ही बघत असेल की ते अधिवेशन असू द्या किंवा आता त्यांनी सर्वात महत्त्वाचा जो दौरा, जो रशिया दौरा आता गेलेले आहेत, रशियानंतर मला वाटतं 40 वर्षानंतर ते ऑस्ट्रेलिया दौऱ्यानंतर आतापर्यंत कधी आपले गेले 40 वर्षानंतर आपलं पंतप्रधान चाललं आहे. लोकांना वाटतं की मोदीजी विदेश दौरे करतात, पण मोदीजी विदेश दौरे करण्यामागे ही आपली एक फॉरेन पॉलिसी असते, विदेश नीती बोलतो आपण त्याला. त्या विदेश नीतीमध्ये ते आत्तापर्यंत मला वाटत नाही कुठल्या पंतप्रधानांनी सक्सेसफुल केलं, कारण ज्या पद्धतीने रशिया आणि युक्रेनमध्ये जेव्हा वॉर होता, जेव्हा आपले लोक तिकडे फसलेले होते, त्यांच्या एका शब्दावर जर वॉर थांबू शकतात, म्हणजे याचा अर्थ त्यांच्या आज जगात जे वजन वाढलेलं आहे की एक काय असं होतं की अमेरिकेत आपलं कोणी पंतप्रधान गेला तर तो 7व्या 8व्या पेजवर असायचा न्यूजपेपर, पण आता आपले पंतप्रधान पहिला पूर्ण 2 पेज तर त्या प्रत्येक देशामध्ये कुठल्याही ज्या त्या देशामध्ये पहिले त्यांचंच असतं. म्हणजे हे आपल्या देशाचं नाव मोठं करतात, ते नरेंद्र मोदीजींचं नाव नाही, ते आपल्या देशाचं नाव मोठं करतायत. तर आम्हाला तर सर्वांना भारतीय जनता पार्टी अभिमान आहे आणि पूर्ण भारतातल्या सर्व लोकांनाही त्यांना म्हणूनच त्यांना तिसऱ्या पंतप्रधान बनवलं लोक.
काय सांगाल पालवी साहेब, आज तुमच्या वॉर्डामध्ये एवढा चांगला प्रोग्राम, योजना गोरगरिबापर्यंत पोहोचवण्याचा प्रोग्राम तुम्ही लावलेला आहे, काय सांगाल जनतेला, काय अपील करू इच्छिता?
सर, मी एकच सांगतो की आपल्या आदरणीय मुख्यमंत्र्यांनी, युती सरकारने, महायुती सरकारने जे योजना कागदावर राहू नयेत, आज आमचा उद्देश हा होता. इथे जे आम्ही आज मीटिंग काश्मीरा मंडळातर्फे जी मीटिंग लावली होती आणि प्रवासिका आमच्या आलेल्या संघटनेच्या आम्रपाली मॅडम, आमचा उद्देश हा होता, आमचे जिल्हाध्यक्ष पण होते आज, की या ज्या आपण अर्थसंकल्पामध्ये ज्या योजना येतात त्या योजना कागदी राहू नयेत. आता अनेक योजना त्यांनी वाचून दाखवल्या. आता मी तुम्हाला सांगतो की आता जसं आताच मला वाटतं जागरूकता आले की जसं आता आम्ही महिला भगिनींना ते 1500 रुपयासाठी फॉर्म भरतोय, याच्या अगोदर असं म्हणजे जागरूकता आली नव्हती, त्यामुळे योजना यायच्या, आता मांडले जायचे, करोडो रुपये असायचे, पण त्या सूक्ष्म सूक्ष्म घटकाला शेवटच्या घटकापर्यंत पोहोचायच्या नाहीत. म्हणून यावेळी आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी चंग बांधलाय बीजेपीच्या की आम्ही त्या सगळ्या योजना लोक खालच्या स्तरापर्यंत नेऊ, त्या लोकांना तो लाभ देऊ, जेणेकरून त्या गरीब माय भगिनी, ते गरीब जनता त्यांना त्या लाभ भेटावेत. फक्त कागदी योजना नको, त्या पूर्णत्व करावा, ह्यासाठी आजचा आमचा होता. गावठाणमध्ये मीरा गावठाणमध्ये तुम्ही आम्ही गेले 5 वर्ष, आता 8 वर्ष व्हायला लागली, सगळ्या योजना राबवतो. आमचे आदरणीय जे माजी आमदार आहेत ते इकडे दरवेळी येतात, जिल्हाध्यक्ष येतात आणि सगळे नगरसेवक काम करतोय, त्या अनुषंगाने आम्ही ही कामं करतोय सर. इथे
आजच्या कार्यक्रमाला नरेंद्र मेहता साहेब आले नाही.
नाही, असं नाहीये. कार्यक्रम आम्ही प्रत्येक मंडळात लावलेत, त्यांनी जिल्हाध्यक्षांना पाठवलं, तिथे ते दुसऱ्या मंडळात काम करतात, आम्ही सगळ्यांना वाटून घेतलंय. ते तिकडे सर दररोज आमदार साहेब आमच्या अनेक मंडळांना भेटी देऊन लोकांना पोहोचवतात, त्यांच्या ऑफिसमध्ये चालू झाले सर कामं. आज तुम्ही बघताय की आमचे जयघोष यासाठी चाललेत की आम्ही या योजना समर्थपणे मांडतो लोकांसमोर आणि त्या पूर्ण करू.
युवा वर्गाला काय संदेश देऊ?
सर, नक्कीच मी पण एक युवा इंजिनियर आहे. माझी इच्छा आहे, माझ्याबरोबर आमचे मंडळाचे युवा अध्यक्ष इथे आहेत. आम्ही प्रत्येक शिक्षित युवा लोकांना जागरूक करतो की तुम्ही वोटरमध्ये नाव नोंदणी करा, जेणेकरून आपला मतदानाचा हक्क तुम्ही निवडाल आणि या योजना आमच्या गरीब जनतेला आम्ही पोहोचवू नक्की दोघं जण.
आजच्या या कार्यक्रमाला साळवीताई आल्या, काय सांगू इच्छिता?
हो, फार चांगल्या वक्त्या आहेत त्या, त्यांच्याकडे अगाध नॉलेज होतं, त्यांनी ते नॉलेज अर्थसंकल्पात शेअर केलं. आमचे अनेक डाऊट्स त्यांनी क्लिअर केले. यात आम्हाला एक गोष्ट आढळली का काही गोष्टी आम्ही ऐकून होतो, पण त्या किती डिटेलमध्ये त्यांनी आम्हाला समजवल्या, फार सुंदर त्यांनी आम्हाला समजवलं. मी आमच्या मंडळातर्फे त्यांचं खूप खूप आभार व्यक्त करतो की मॅडमनी आज आमच्या जनतेला की कसं महिलेने दुसऱ्या महिलेला समजावं की तुला याच्यामध्ये काय बेनिफिट होऊ शकतं. आता गॅस एका एका गटासाठी वर्षाला महिन्याला तीन गॅस आपले मिळणार सिलेंडर, तर ते तुम्हाला कसे मिळतील त्याबद्दल त्यांनी नॉलेज दिलं. अशा छोट्या छोट्या गोष्टींनी लोकांपर्यंत पोहोचवणं हे आमचं प्रमुख कर्तव्य होतं आणि ते आज आम्ही सगळ्यांनी मिळून केलं आहे सर. Thank you sir.
आपण पाहिलं की या ठिकाणी ज्या योजना गोरगरिबापर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यकर्त्यांनी, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी कंबर कसलेलं आहे, त्या अर्थी आज या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी एकच गोष्ट सांगितलेली आहे की या योजना टॉप टू बॉटम वाड्यापाड्यातील सर्व जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी मीरा भाईंदर शहरातील कार्यकर्त्यांनी कंबर कसली आहे. पाहूया पुढील काळामध्ये या सर्व योजनेचा फायदा जनतेला कशा पद्धतीने होतो, हेच पाहणे उचित ठरणार आहे. नमस्कार, जय महाराष्ट्र.